मेहंदी काढायचं काम चाललंय, मेहंदी. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. माझ्या सर्व स्वामी भक्तांना प्रथम श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत ही मी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आज गावाला जायची तयारी चालू आहे. आमच्या गावची यात्रा आहे, तर त्याचीच पॅकिंग वगैरे चालू आहे, पाहू शकताय. तर थोडीशी पॅकिंग झालेली आहे, थोडीशी राहिलेली आहे. ज्या भाजीपाला वगैरे शिल्लक राहिलेले होते ते पण घेतलेत मी घरी, का तर 4-5 दिवस आम्ही जाणार आहोत गावी आमच्या. तर गाव पण खूप लांब नाही, जे माझे डेली ब्लॉग पाहतात त्यांना माहितीच असणार आहे. तर आजचा ब्लॉग पण खरंच खूप स्पेशल असणार आहे, त्याच्यासाठी व्हिडिओवरती लास्टपर्यंत नक्की राहा. अजून तयारी वगैरे झालेली नाहीये, पाहू शकताय बँगल्स वगैरे ज्वेलरी वगैरे काहीच घातलेली नाहीये. आणि मी अशीच सिम्पल असते, जास्त कुठल्याच कोणत्याच गोष्टीत हेवीपणा नसतो माझा. जे डेली ब्लॉग पाहतात त्यांना सर्वांना माहितीच असतं, एकदम सिम्पल असते मी. काळू काळू इथंच राहिला, काळू गेलाच नाही अजून. यश गाडी वॉश करतोय, पाहू शकताय. 2-3 दिवस माझ्या सासरचे व्हिडिओ असणार आहेत आणि ते पण खूप इंटरेस्टिंग असणार आहेत. यात्रा आहेत, आमच्या गावची यात्रा कशा प्रकारे पार पडते याच्यासाठी आहेत ना कंटिन्यू व्हिडिओवरती बनवून राहा. आज दत्त जयंती आहे, त्याच्याने तर यशचा, माझा आणि सचिनचा पण उपवास आहे. खिचडी करून घेते आणि परी अगोदरच गेलेली आहे गावी, तर तयारी वगैरे पूर्ण झालेली आहे. आता फराळाचं आम्ही सर्वजण करणार आणि नंतर ना घरी जाण्यासाठी निघूयात. तर माझ्या मते सर्व दत्त भक्तांचा, स्वामी भक्तांचा आवर्जून दत्त जयंतीचा उपवास तर आवश्यक असणारच आहे. तर सर्वांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर व्हिडिओ थोडासा लेट होणार आहे तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी. चला तर मग ज्यावेळेस व्हिडिओ येईल त्यावेळेस व्हिडिओ नक्की लास्टपर्यंत पहा. चला तर मग फिरायला. बॅग्स बघा, 4 दिवसासाठी चालले पण पॅकिंग बघा. 4 दिवस जायचं म्हटलं तरी काही थोडं सामान लागत नाही, भरपूर असतं. चलो
चलो म्हणजे आता ह्या बॅग कोणी घ्यायच्या?
येस.
मलाच आणायला लागन.
शिव दादा कोंडके बघा. थांब थांब, मागं थांब, मागं जा, मागं जा, झपाटी मग. एक बरमुडा,
बरमुडा.
हे धर बाबू, आम्ही गाव चाललो बर का. ह्याच बघ आता, तुला यायचं का? यायचं तुला गाऊ? आज गाव शांत आहे, उद्या ह्या टायमिंगला गावात पाय ठेवायला पण जागा नसते.
हे पहा, पूर्ण डोंगरच आहेत, दिसतील तुम्हाला कडनी. अजून घरी नाही पोहोचलेलो, पण हा कोपरा आहे ना, ते इथपर्यंत गजे पडतात, जे उद्या कार्यक्रमामध्ये मी तुम्हाला दाखवेलच. आणि पहा पूर्ण डोंगर आहेत. घर अजून थोडंसं लांब आहे. कसे लोक राहतात वस्तीवरती पहा, किती लांब लांबपर्यंत घर आहेत. सर्व डोंगर आहे आणि सर्व डोंगरांच्या मध्ये आम्ही राहतो. आणि ऊन पण भरपूर आहे, पण तुम्हाला आमचा एरिया दाखवण्यासाठी खास खाली उतरले मी. आणि सांगावं म्हटलं तर उद्या जे गजे वगैरे पडणार असतील ना, ते इथपर्यंत येतात, म्हणजे गावातून इथपर्यंत येतात. तर उद्या तुम्हाला ते पण दाखवते मी. हिरवळ पहा, काय मका आहे ना, मका कडवळ कडवळ.
कडवळ.
तर हे सर्व गाईचंच खाद्य आहे, गायींना खाण्यासाठीच बनवलेलं घास. आपल्या रानात पण हा घास आहे. चला ते पण तुम्हाला दाखवणार आहे आज.
म्हणजे तुझ्या घरी.
यात्रेमुळे सर्वजण. हा रुपनरवाडा. ह्या वर्षी पाऊस नाहीये, त्याच्यामुळं डोंगर सर्व असे सुकून गेलेले आहेत, नाही तर खूप हिरवळ असते या दिवसांमध्ये. आणि हे तळ आहे आमचं, पण टिपका नाही तळ्याला. घरी आहे ना सर्वजण वाट बघत बसलेत. तर नंदुबाई पण निघालेले आहेत, मुली पण निघालेले आहेत, सर्वजण आज एकत्र जमा होणार आहे. खूप धिंगाणा मस्ती असते आजच्या दिवशी घरी. तो संचितावरती डोंगराला अभ्यास करते आहे आपल्या घराच्या पाठीमागं.
कुठे?
यश असं असं लागतं.
कसला आरामशीर करत असणार पप्पा, भारी आराम, काय आवाज नाही बिवाज नाही, शांत.
होय, हे बघा यशराज बाजूवर झोपलं बघा. ह्यांची झाली गाडी उचकायला सुरुवात. आण सगळ्या बॅग्स आण. वातावरण बघा आमच्या घरचं. आपटू नकोस बॅग.
आणू दे त्यांना, त्यांना आणू दे म्हटलं बॅग चाललंय. हॅलो, बॅग कुठे ठेवली? हा,
इकडं बघा, मेहंदी काढायचं काम चाललंय. मेहंदी दाखव हात.
आज मी मेहंदी काढते.
म्हणून तुझी दाखव.
दाखव.
हा मला
अयो, मम्मीला नाही, मम्मीला नाही म्हणा, नाही. अयो आंटी,
मोहिनी मेहंदी काढतीये, बघितलं का? काय आणले?
बॅग.
<laughs>
अयो, अजून लय पिशव्या राहिल्या.
अजून लय बॅग्स आहेत.
आले.
<laughs> प्रांजल लमली. आमच्या अक्का बघा कशा बसले. चिलाम पांडे बाहेर आले. चिलाम पांडे. आईंची तर पातीली आणायची तयारी.
म्हणून सांग ना.
काय मुनूचं काय
ते आम्हाला खेळून नाही देत.
बारीक आहे ती. आले की ह्या दोघींची कंप्लीट चालू झाली हिच्यातर्फे. आता मी तिला खवळते बघा. मुनू, तू यायला का कलची का सगळ्यांना? हा, कंप्लीट चालू झाले त्या दोघींना होमवर्कच करून देत नाही. जस्ट येऊन 2 मिनिटं झाले की कंप्लीट चालू झाली आमच्या मुनूची.
अयो, हे किती बॅग झाले तुमचे.
आम्ही महिनाभरासाठी आलोय.
असं वाटतंय की एक वर्षच राहायला येणार आहे.
<laughs> ए प्राजू, आम्ही वर्षभर राहणार आहे.
आंटी, आता आंटीला जाऊनच नाही द्यायचं बरं का.
एक वर्ष
आंटीला नाही जाऊन द्यायचं. हे काय? स्वराच्या स्कूलचा ड्रेस पण आणला असेल.
आणू ना आपण.
काय?
अयो, इथं बघ चिनी. शूज.
वाव, मस्त आहे का?
तिला त्या दिवशी शूज आणले.
हा, मस्त आहे, छान आहे.
प्राजू मम्मी
मम्मी घरात.
की ताईंची उद्याची तयारी चालू आहे. उद्या यात्रा आहे, तर आई पातेलं घासून ठेवत आहेत.
मी चहा पिऊ का?
<laughs>
चहा प्यायचा मध्येच काय.
टेस्ट करून बघते ते ताई चहा. तर चहाचा टाईम झालेला आहे. सर्वजणांना ताई चहा वगैरे बनवून देत आहेत. आणि प्रत्येक गावी अशीच म्हणजे ह्या टायमिंगला ही सिच्युएशन असणार आहे. चहा बनवणे, चूल असेल तर सरपण आणणे. मेथीची भाजी झाली, एक भाजी झाली, अजून 2-3 भाज्या व्हायच्या. कार बघा,
आई कारलं.
आई कारलं चिरते ते.
हे बघा.
आई म्हणतात ते मी कालवण करते म्हणून सांगा. आई भाजी कारलं चिरताय, मोठ्या आई बाहेर बसलेत केस विंचतात. गावात जायची आता तयारी चालू आहे आमची, गडबड स्वयंपाकाची. चहा झाले बऱ्याच जणांचा घेऊन. दुसऱ्या भाजीची तयारी आता. मेथीची भाजी झाली, आता शेवग्याची शेंग बनवायची.
इथं माझ्या कांदे नाही तिथं.
ताईंना कामाने आरशात पाहिलंच झालं नाही. ताई कशात पाहते ते पहा, मोबाईलमध्ये पाहायचं चाललंय कॅमेरा ऑन करून. <laughs> शेवग्याची भाजी झाली आहे, भात लावलाय, मस्तपैकी वरण. तर इथं आहे ना मोहिनीची आणि माझी गावात जायची तयारी चालू आहे. तरी आमच्या मंदिरामध्ये, गावातल्या मंदिरामध्ये रोज आरती असते, तर त्याला आम्ही निघालेलो आहोत. आम्ही तयार झालोय गावात जायला.
म्हणून ये.
म्हणू
काकांच्या गाडीत बसला रे. हाय करा हाय.
आई वरती बसले, दादा वरती आहेत. काय
आई हे केलं.
चला आता आरती असते 6 वाजता मंदिरामध्ये, तर आम्ही सर्वजण मंदिरात चाललोय आरतीसाठी. तर इथे आहे ना आम्ही आमच्या नंदुबाईंचा एक नवस होता, तो नवस पूर्ण झालेला आहे, त्याचे पेढे वाटत आहोत. आहे आमचे जे नंदावे आहेत ना, तर त्यांच्या वजना एवढे पेढे वाटण्याचा नवस होता. तर आम्ही 72 किलोचे पेढे आम्ही सर्वजण मिळून वाटत आहोत. आमचा देव कोणता? आमचा देव भानोबा देव. देव जेव्हापासून गावामध्ये येतो ना तेव्हापासून देवाच्या यात्रेपर्यंत रोज सकाळ संध्याकाळ आरती असते. तर आत्ता हा संध्याकाळचा टाईम आहे. संध्याकाळची आरती झाल्याच्या नंतर ना हा प्रसाद आम्ही सर्वांना वाटत आहोत. तर खूप भरपूर प्रमाणामध्ये गर्दी होती, शूट करायचं पण सुचत नव्हतं, तरी पण मोहिनीने कसंबसं थोडंसं शूट केलेलं आहे.
जातं आणि परवा जे अन्नदान केलं तो नावाडाचा दिवस होता.
तर हे व्हाईट शर्ट घातलेले आहेत ना, हे माझ्या नंदचे दीर आहेत, छोटे दीर. तर यांनीच आहे ना पुण्यावरून येताना पेढे वगैरे सर्व तिकडूनच साहित्य घेऊन आलेले होते प्रसादासाठी. तर हे मंदिर आहे ना भानोबा देवाचं मंदिर आहे. तर देव यात्रा होस तोपर्यंत 2 दिवस याच मंदिरात असतो. खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे खूप छान प्रकारे हे मंदिर पूर्ण होणार आहे. तर याचं आहे ना 2 वर्ष झालं काम चालू आहे. अजूनही 2-3 वर्ष या मंदिराच्या कामासाठी लागू शकतात, कारण खूप मोठा प्रोजेक्ट आहे. तर 2 दिवस या मंदिरामध्येच देव असतो. तर याची पूर्ण व्हिडिओ, पूर्ण माहिती मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करणार आहे. आणि मध्यंतरी एक शॉर्ट व्हिडिओ टाकला होता, शंकराची मूर्ती आणताना जो व्हिडिओ, पूजा करतानाचा व्हिडिओ होता, तर ती मूर्ती पण याच मंदिरामध्ये आहे. तर ती मूर्ती पण का आहे या मंदिरामध्ये, याच्यावरती पण नक्की व्हिडिओ येणार आहे. आता यात्रेतून आलेत, पंगत पडली आहे सगळ्यांची. हे हाय करा सगळे, हाय करा. तर घरामध्ये आहे ना कुठलाही फंक्शन असू द्या, पाहुण्या रावळ्यांशिवाय घराला शोभा नसते. तर ही सर्व चिल्लर पार्टी आहे ना, सर्व आमचे पाहुणे मेंबर्सच आहेत, घरातील मेंबर्स आहेत पण ते पाहुणेच आहेत. आणि ते आल्यामुळे घराला खरंच रोषणाई येऊन जात असते. तर माझ्या नंदुबाई पण आले होते, त्यांची पण मुले आहेत, काही पाहुण्यांची पण मुले आहेत. आणि सर्वजण देवाला जाऊन आल्यामुळे तिथं थोडीशी थकली होते आणि तर भूक लागल्यामुळे सर्वजण आता जेवायला बसलेले आहेत. चपात्या लाटायच्या चाललेत. ताई लाडूची तयारी करते ते. ह्या ताई आहेत ना आमच्या मोठ्या यांच्या बहिणीच्या सुना आहेत ह्या आणि ह्या ताई.
ते काढून उतरून आणि ते पाणी गरम करायचं.
या जेवायला सर्वजण. आता महिला मंडळी राहिले जेवायला. तर आता पटपट आम्ही जेवण करून घेतो आणि लाडू पण बनवायचे आहेत. लाडूचं पीठ ताईंनी मळून ठेवलेलं होतं, तर लाडू बनवायचे आहेत आणि खूप एन्जॉय करत सर्व गमती जमतीने गप्पा वगैरे मारत आमचं जेवण चाललेलं आहे. लाडू बनवायची तयारी चालू आहे. ताई लाडू करतायत पहा. शेवचे लाडू चाललेत उद्याच्यासाठी स्पेशल. चुलीवरचे लाडू खायला या सर्वजण. लाडू खायला या सर्वजण. आता मस्तपैकी शेवचे लाडू चाललेत. तर ताई मिक्सरवरती बारीक करून घेत आहेत शेव. चला तर मग आता ताईंच्या हातचे लाडू खायचे त्यावेळेस, त्यामुळे आम्ही शांत बसलोय साईडला. <laughs> आज मस्तपैकी बाजवर झोपायचे. ते पहा बाज. <laughs> गावाकडे आल्यावरती जरा वेगळं काहीतरी करायला गंमत येते. मग परी आणि मी आज बाजावरती झोपणार आहे. आईंनी हातरून वगैरे सर्व तयारी केली. मोहिनी आई इकडे झोपतील आणि परी आणि मी इथं बाजावरती आज झोपणार आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ आम्ही इथंच थांबवतो. I hope तुम्हाला आजचा
I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
जास्तीत जास्त लाईक करा. भेटूयात आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये.
तोपर्यंत बाय.
बाय.